नकाशे मंजूर करण्याचे अधिकार नसतानाही बनावट बांधकाम परवाने देऊन अर्जदार आणि महापालिकेची 2,42,000 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला.
नकाशे मंजूर करण्याचे अधिकार नसतानाही बनावट बांधकाम परवाने देऊन अर्जदार आणि महापालिकेची 2,42,408 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी चौघांविरुद्ध महापालिकेच्या वतीनं सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही फसवणूक जानेवारी 2021 ते डिसेंबर 2022 दरम्यान झाली. बांधकामांचे नकाशे अधिकार नसताना मंजूर करणं, खोटे आणि बनावट बांधकाम परवाने देणं, तसंच आवक रजिस्टर आणि अनधिकृत बांधकाम परवाना क्रमांक 1 ते 96 संदर्भातील दस्त गायब करणं, महापालिकेला मात्र कमी विकास शुल्क जमा करण्यास लावून चौघांनी संगनमतानं 2,42,408 रुपयांचं आर्थिक नुकसान केलं अशी फिर्याद आहे. या फिर्यादीवरून झाकीर हुसेन अल्लाबक्ष नाईकवाडी, राहणार A square deluxe apartment, Basaveshwar Nagar, Shrikant Basanna Khanapure, राहणार रेल्वे स्टेशनजवळ, आनंद वसंत क्षीरसागर, राहणार सुंदरम नगर, विजापूर रोड, शिवशंकर बसवंत घाटे, राहणार रेवणसिद्धेश्वर नगर या चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला.